मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ही गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्रातल्या मराठवाड्याची. ही गोष्ट आहे पावसाची, पुराची आणि सरकारच्या निर्णयाची. हा फक्त पाऊस नाही मित्रांनो, हा आहे संकटांचा, प्रश्नांचा आणि जीवावरचा लढा. शेतकऱ्यांचं पाण्यात बुडालेलं शेत, भुकेलेल्या कुटुंबाची नजर, मदतीची वाट पाहणारे डोळे आणि सरकारच्या निर्णयाची गरज. मित्रांनो, महाराष्ट्र आता एका प्रश्नाच्या कुशीत उभा आहे. फडणवीसांनी गळ घातली, मोदी शहा निर्णय घेणार, पण कधी? मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यात काय नेमकं घडलंय? आज जो पाऊस पाहतोय ना, हा फक्त सामान्य पाऊस नाही, हा एक भीषण पूर आहे. महाराष्ट्रातील आपण सोलापूर जिल्हा पाहू, लातूर पाहू, बीड पाहू, जालना पाहू, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली. उस्मानाबाद अर्थात धाराशिव जिल्हा असेल, दैनंदिन उत्पन्न नाहीसं झालंय, घरे पाण्यात बुडाली, ओढे व नाले उफाळले, शेता, बाजारपेठा, रस्ते सगळं पाण्यात हरवलं. विदर्भात पाहिलं तर धान्य, सोयाबीन, तूर बऱ्यापैकी ठिकाणी बुडालेलं पाहायला मिळत आहे. दहा लाख एकराहून अधिक पिकं नष्ट झाली, हजारो घरं बुडाली, हजारो लोक विस्थापित झाले. एक शेतकरी गावातल्या चौकात उभा राहतो, त्याच्या हातात एक थोडासा कापूस असतो, त्याच्या डोळ्यात अश्रू आहेत, त्याच्या शब्दात वेदना आहेत. माझं आयुष्य बुडालंय, पिकं, घर, भविष्य सगळं पाण्यात गेलं, आम्हाला मदत हवी. मित्रांनो, तुम्हाला आठवतोय का मोदी सरकारनं नऊ सप्टेंबरला पंजाब आणि हिमाचलमध्ये पूरग्रस्त भागाचा दौरा केला. तिथं घोषणा केली होती, हिमाचल प्रदेश पंधराशे कोटी, पंजाब सोळाशे कोटी, अतिरिक्त दोनशे चाळीस कोटी, मृतकांच्या नातेवाईकांना दोन लाख. पण महाराष्ट्रासाठी काही नाही, एका रुपयाची मदत नाही. हे नियमांचं उल्लंघन आहे की राजकीय खेळ? यावर सविस्तर चर्चा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायची आहे. मित्रांनो, ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये गृह मंत्रालयाने ठरवलं, गंभीर आपत्ती घडल्यावर आंतर मंत्रालयीन केंद्रीय पथक लगेच स्थापन करावं. पण महाराष्ट्रासाठी अजूनही असे पथक नाहीत. याचा अर्थ काय? नुकसानाचं मूल्यमापन उशिरानं होतं, मदतीची विलंबित जाहिरात आहे, शेतकऱ्यांचे हक्क मागणाऱ्यांची हानी होती आहे. मित्रांनो, मी महाराष्ट्राच्या अनेक गावांमध्ये गेलो, शेतकऱ्यांशी बोललो, त्यांच्या डोळ्यात मला दिसलं भीषण हाल, पीक नष्ट झाल्याची भीती आणि भविष्याविषयी अंधार. एक शेतकरी म्हणतो, आम्ही हात जोडून मदत मागतो, पण सरकार अजून ऐकत नाही, आम्ही जीवावर जगत आहोत. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis दिल्लीला गेले मदतीसाठी, पण राजकीय हेतूसाठी सुद्धा. मित्रांनो, हे एक राजकीय संदेश आहे, मी शेतकऱ्यांसाठी लढतोय. जर केंद्र मदत जाहीर केली तर फडणवीसांसाठी राजकीय विजय, नाहीतर तो मोठा धोका. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा निर्णय कधी घेणार? शेतकरी, सरकार आणि जनता याच प्रश्नाची वाट पाहत आहे. उशीर झाला तर महाराष्ट्राला आर्थिक, सामाजिक आणि राजकीय संकटाचा सामना करावा लागेल. मित्रांनो, महाराष्ट्र फक्त एक राज्य नाही, तो एक जीव आहे, एक स्वप्न आहे आणि त्या स्वप्नाला वाचवण्यासाठी मदत ही एक जबाबदारी आहे. फडणवीसांनी गय घातली, मोदी शहा निर्णय घेणार, पण कधी? हा प्रश्न फक्त महाराष्ट्राचा नाही, तर हा प्रश्न आपल्या प्रत्येक मराठी माणसाचा. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.